नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे आमच्या या Joshi Guruji Mumbai या यूट्यूब चॅनलमध्ये, फेसबुकवरती, इंस्टाग्रामवरती मी विजय जोशी गुरुजी तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत, जी काही या महिन्यामध्ये जी काही होळी आलेली आहे, म्हणजे 13 तारखेला होळी आहे, ती होळी आपण साजरा का करतो, या होळीच्या दिवशी कुठला उपाय करावा, ही होळी कशा प्रकारे साजरी करावी, ही होळी साजरी केल्याने काय होते, आपण हेच सर्व माहिती या ठिकाणी बघणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनेल सबस्क्राईब केलं नसेल, त्याचबरोबर जर पेज फॉलो केलं नसेल तर फॉलो करून ठेवा, म्हणजे असेच व्हिडिओ तुमच्यापर्यंत या ठिकाणी पोहोचत राहतील. आपण होळी साजरा का करतो त्याची एक पुराणामध्ये एक कथा आहे. ती कथा अशी आहे, जो काही हिरण्यकश्यपू नावाचा जो काही राक्षस होता, तो राक्षस एकदा ब्रह्मदेवाची या ठिकाणी उपासना करायला बसला आणि त्याने ब्रह्मदेवाला प्रसन्न एवढी उपासना केली, एवढी उपासना केली आणि त्यांनी ब्रह्मदेवाला प्रसन्न केलं आणि ब्रह्मदेवाकडे त्यांनी वरदान मागितलं की मला या सृष्टीमध्ये, जगामध्ये कोणीच माझा पराभव करणार नाही, मला मरण येणार नाही, अशी त्यांनी या ठिकाणी वरदान मागितलं, अशी शक्ती मागितली आणि ब्रह्मदेव या ठिकाणी प्रसन्न झाले आणि त्याला वरदान दिलं. आणि त्या वरदानाचा, त्या आशीर्वादाचा त्यांनी एवढा त्याला अहंकार आला, एवढा त्याला गर्व आला, त्यांनी असं ठरवलं की आता या सृष्टीमध्ये फक्त माझीच पूजा झाली पाहिजे, कारण सर्वात श्रेष्ठ मी आहे, कारण या जगामध्ये माझा कोणी पराभव करणार नाही. आणि म्हणून त्यांनी जिथं जिथं मंदिरं होती, जिथं जिथं देवांची पूजा चालू होती, तिथं त्यांनी त्याच्या सैन्याला आज्ञा केली की ते सर्व बंद झालं पाहिजे. मग मंदिरातली पूजा बंद झाली पाहिजे, जे जे लोक देवांची पूजा करत आहेत त्याच्या प्रजेमध्ये ती बंद झाली पाहिजे आणि माझी पूजा करायला लावा. त्यांनी त्याच्या सैन्याला आज्ञा केली, प्रजेला आज्ञा केली आणि त्या प्रकारे ते सर्व राक्षस प्रत्येक घराघरामध्ये जाऊन जिथे जिथे देवपूजा होती तिथे तिथे बंद पाडू लागले आणि त्या हिरण्यकश्यपूचा या ठिकाणी पूजा करायला सांगू लागले. आणि एक दिवस त्याच्याच घरामध्ये एक मुलगा जन्मला आणि तो म्हणजे भक्त प्रल्हाद. त्याच्याच पत्नीला या ठिकाणी मुलगा झाला आणि तो असा भक्त निघाला की तो भगवान विष्णूंचा भक्त निघाला, भगवान कृष्णांचा भक्त निघाला. आणि तो भक्त प्रल्हाद भगवान विष्णूंचं नेहमीच चिंतन करत असे, भगवान कृष्णांचं या ठिकाणी जप करत असे, मुखातून त्यांचं नाम निघत असे. आणि हे ऐकून तो जो काही हिरण्यकश्यप आहे त्याला एवढा संताप होऊ लागला, एवढा राग येऊ लागला की ह्या मुलाचं करायचं काय.
तरी अनेक या ठिकाणी त्यांनी त्याचं मन परिवर्तन होण्याकरता त्यांनी या भगवान विष्णूंचं चिंतन सोडलं पाहिजे, त्यांची भक्ती करणं सोडलं पाहिजे, अनेक उपाय केले. मग त्यांनी त्या कढईमध्ये तेलामध्ये बसवलं. त्या त्यावेळेस भगवान विष्णूने त्याचं रक्षण केलं. ज्या ज्यावेळेस भक्त देवाला शरण जातो त्या त्यावेळेस भगवंत त्या भक्ताचं निश्चित रक्षण करत असतो. म्हणून आपण भगवंताला नेहमी शरण जाणं गरजेचं आहे. आणि तो भक्त प्रल्हाद नेहमीच भगवंताला शरण जात असे, भगवंताचं नामस्मरण करत असे, म्हणून भगवंताने त्याला तेव्हा तेव्हा त्याला नक्कीच तारलेलं आहे. आणि मग एकदा त्याची बहीण म्हणजे जी काही होलिका होती त्यांनी त्या हिरण्यकश्यपाला असं सांगितलं की म्हणाली मला एक वरदान आहे. आणि तिला वरदान असं होतं की तिला अग्नीने काहीच होत नव्हतं. अग्नीमध्ये जरी बसली तरी ती अग्नी तिला काहीच करू शकत नव्हती. आणि मग तिने असं ठरवलं की आपण असं करूयात, आपण लाकडं पेटवून मी त्या लाकडावरती बसते आणि त्यामध्ये म्हणजे मी बसेल आणि माझ्या मांडीवरती हा भक्त प्रल्हाद बसेल, म्हणजे असं घडेल मला काहीच होणार नाही आणि भक्त प्रल्हाद जळेल, असं त्यांनी ठरवलं. आणि मग होळी त्या ठिकाणी ती होलिका त्या होळीमध्ये बसली आणि होलिका पेटवली. परंतु जो काही भक्त प्रल्हाद होता ध्यान मुद्रेमध्ये बसून भगवान विष्णूंचं नामस्मरण करत होता, भगवान विष्णूंचं चिंतन करत होता आणि भगवान विष्णू त्यातूनही त्या भक्त प्रल्हादाला या ठिकाणी वाचवलं, त्या भक्त प्रल्हादाचं संरक्षण केलं. आणि घडलं असं, भगवान विष्णूने मग नरसिंहाचा अवतार घेऊन त्या हिरण्यकश्यपूचा वध केला. अशी एक कथा आहे आणि ही कथा आपण ऐकली आहे. आणि या होळी साजरा केल्याने तेव्हापासून आपण होळी साजरा करतो आणि मग ही होळी साजरा केल्याने अनेक गोष्टींचा लाभ आपल्याला होत असतो. मग तो आपल्या घरातील जे काही दारिद्र्य असेल, दुःख असतील, संकट असतील, आपल्याला अनेक प्रकारचे आजार असतील, त्याचबरोबर जर कोणाला या ठिकाणी जर व्यसन असतील ते व्यसनातून मुक्त होण्यासाठी, सर्व दुःखातून, कष्टातून, दारिद्र्यातून नष्ट होण्यासाठी, आपल्या शत्रूवरती विजय मिळवण्यासाठी आपण ही होळी साजरा करत असतो. त्याचप्रमाणे जर आपण या होळीच्या दिवशी जर आपण जो काही नारळ आपण होळीमध्ये अर्पण करतो, आपण त्या नारळाची व्यवस्थित विधिवत पूजा करून आपण जर आपल्या मनातील ज्या काही इच्छा आहेत जर आपण सांगून तो जर नारळ जर आपण होळीमध्ये अर्पण केला, ज्या ज्या आपल्या अडचणी आहेत, मग दारिद्र्य असेल, दुःख असेल, संकट असेल, आपल्या कोणाला व्यसन असेल, त्या सर्वापासून या ठिकाणी आपण मुक्त होत असतो, सर्वापासून या ठिकाणी आपण सुटत असतो. आणि मग या होळीची पूजा कशी करायची आहे, संध्याकाळच्या वेळी आपण या होळीची पूजा करावी. सुकलेली लाकडं, गौरी, शेणी या ठिकाणी जमा करून आपण त्या ठिकाणी रचावी. त्याच्यामध्ये एरंड असेल, ऊस असेल ते लावावी. त्या होळीची विधिवत या ठिकाणी पूजा करून होळीला या ठिकाणी व्यवस्थित रांगोळी काढून त्याचबरोबर होळीला पुरणपोळीचा किंवा ज्या ज्या भागामध्ये जशी प्रथा आहे तसा नैवेद्य दाखव.